उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त देवेंद्र कोठे यांच्या वतीनं शालेय विद्यार्थ्यांना चोपन्न हजार वह्या वाटप कार्यक्रमाचा शुभारंभ काशी जगद्गुरूंच्या हस्ते मोठ्या उत्साहात करण्यात आला.
श्री वीर तपस्वी चन्नवीर शिवाचार्य माध्यमिक हायस्कूल, अक्कलकोट रोड इथं सोमवारी काशी जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांच्या हस्ते चोपन्न हजार वह्या वाटपांच्या कार्यक्रमाचा शुभारंभ मोठ्या उत्साहात करण्यात आला. भाजपा युवा नेते देवेंद्र कोठे यांच्या पुढाकारातून हा उपक्रम घेण्यात आला असून या प्रसंगी भाजपा शहराध्यक्ष नरेंद्र काळे, माजी महापौर श्रीकांचना यन्नम, सरचिटणीस रोहिणी तडवळकर, उपाध्यक्ष श्रीनिवास करली, भूपती कमटम, श्रीनिवास दायमा, प्रभाकर गणपा, मारेप्पा कंपली, दत्तात्रय पोसा, श्रीनिवास जोगी, अविनाश बेंजरपे, श्रीनिवास पुरुड, सिद्धाराम खजुर्गी तसंच संस्थेचे सचिव शांतय्या स्वामी आणि मुख्याध्यापक म्हमाणे यांची उपस्थिती होती. दरम्यान आपल्या आशीर्वचनात काशी जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांनी देवेंद्र कोठे यांच्या या उपक्रमाचं मनापासून कौतुक करताना समाजहिताचं असंच कर्म देवेंद्र कोठे यांना निश्चितच उच्च पदाकडे घेऊन जाईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
चांगल्या कार्यक्रमासाठी म्हणजे गुरूंचा आशीर्वाद लाभला हे त्यांच्या एक मनातला आनंद वेगळा असतो. त्यानिमित्ताने त्यांच्या जे काही संकल्प आहे त्या संकल्पासाठी आपण अवश्य त्यांना आशीर्वाद दिलेला आहे. त्यानिमित्त आपण अवश्य समाजकारण आणि राजकारण सुद्धा आपला राजकारण उत्तम उन्नत पदवीवर आपण पोहोचावं. असंच आपण राजकारण करता करता आणि आपल्या समाजातलं जे गोरगरीब विद्यार्थी आहेत आणि जे जे गरजू म्हणजे युवकांच्या जे काही अडीअडचण असेल तर त्यांच्या अडीअडचण ऐकून आपण पुढे येऊन समाजकारण सुद्धा आपण करायला पाहिजे.
प्रास्ताविकात देवेंद्र कोठे यांनी चोपन्न हजार वह्या वाटपांच्या कार्यक्रमाचा उद्देश स्पष्ट करून राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवस हा सामाजिक उपक्रमानं साजरा करण्यात येत असल्याचं यानिमित्त समाधान होत असल्याचं देखील त्यांनी यावेळी म्हटलं.
स्वामीजी, मला आज खरोखर मनापासून अतिशय आनंद होत आहे की एक चांगला सामाजिक काम राजकारणात काम करत असताना माझ्या आजोबांची एक मला शिकवण होती की तीनशे पासष्ट दिवस राजकारण न करता निवडणुकीनंतर न पूर्ण वेळ आपण समाजासाठी काम केलं पाहिजे. राजकारणातल्या पदावरती काम करत असताना सुद्धा समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो, गोरगरिबांचं आपण काहीतरी देणं लागतो आणि त्या माध्यमातून जेवढं काही पदाचा उपयोग समाजसेवेसाठी करता येईल तो केला पाहिजे. आणि त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून मी आपल्या लाडक्या उपमुख्यमंत्री साहेबांच्या वाढदिवसानिमित्त सुद्धा जाहिरातबाजी किंवा इतर कार्यक्रम न करता एक गरिबांना, गरजू विद्यार्थ्यांना फुल नाही फुलाची पाकळी आपल्या हातनं मदत झाली पाहिजे या भावनेतनं हे वह्या वाटपाचा कार्यक्रम घेतला.
कार्यक्रमास भाजपा चिटणीस नागेश सरगम, बजरंग कुलकर्णी, सुधाकर नाराल, नागनाथ सोमा, मनोहर इगे, श्रीनिवास पोतन, रवी भवानी, मनोज कलशेट्टी, अभिषेक चिंता, अंबादास सकिनाल, धुळप्पा आळंद, सुनील अरळीकट्टी आदींची उपस्थिती होती.